नमस्कार फ्रेंड्स, मेरे वीडियो में आपका बहुत बहुत स्वागत है. अब मैं जा रही हूँ आज हमारे मायके में, मतलब स्त्रियों के लिए मायका यानी कितना प्रिय होता है. वैसे ही एक रीज़न से ही जा रही हूँ, वहाँ पर मेरे पिताजी की पुण्यतिथि है और वहाँ पर जाने के बाद देखिए मेरे मायके के पूरे परिवार वालों से आप मिलिए और मैं क्या क्या दिखाती हूँ, कहाँ कहाँ जाती हूँ, सब आपको शेयर करूँगी. तो देखते रहिएगा वीडियो. वीडियो देखने के बाद लाइक शेयर कमेंट जरूर कीजिएगा. सबको बहुत धन्यवाद. चलते हैं तो देखते हैं क्या हो रहा है, आगे बढ़ते हैं.
तर गावाकडे घेऊन जाण्यासाठी शेवग्याच्या शेंगा तोडत आहोत, कारण जेव्हाही मी कुठे जाते ना तर शेवग्याच्या शेंगा जरूर घेऊन जाते, कारण झाडच आहे तर मग सगळ्यांना दिलं पाहिजे, सगळेजण खाल्लेलं बरं असते ना, म्हणून सगळ्यांसाठी म्हणून घेऊन जात असते केव्हाही. आता मी निघालेली आहे उमरग्याकडे, तिथे माझ्या वडिलाची पुण्यतिथी आहे आणि संडे पण आहे म्हणून मी चाललेली आहे. तर चला सोबत राहा माझ्या, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
प्रेम शिकवी, समता एकता शांती टिकवी.
इथे वाटत नरेंद्र महाराजांचे उत्सव चाललेले होते, तर ते पण तुमच्यासाठी मी घेतलेली आहे. पहा व्हिडिओमध्ये खूप छान सर्व जात आहेत. आता इथं भावाच्या घरी पोहोचलेले आहे उमरग्यामध्ये, तिथं सर्वच भाऊ बहीण सर्वच येणार आहेत पुण्यतिथी वडिलाची असल्यामुळे. आणि पहा इथे मी आता आईची रांगोळी पहा, आई रांगोळी काढते दररोज. काय लिहिले वाचूया आपण. आईने लिहिले आहे, पाय पाहू चला पाय पाहू चला त्या पांडुरंगाचे पाय पाहू चला. बघा किती छान अजूनपर्यंत ही बघा रांगोळी काढते आई दररोज. चला आता आतमध्ये जाऊ, सर्वजण बसलेले आहेत पहा आणि हवन करतात आमच्याकडे सर्व कोणत्याही कार्यक्रमाच्या वेळेस. तर सर्व हवनाची तयारी झालेली आहे, सर्वजण बसलेले आहेत. मीच सगळ्यात उशीर केल्यामुळे माझीच वाट सर्वजण पाहत होती. आता आल्या आल्या हवन सुरू होत आहे.
हा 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 या या हा उशीर <laughs> उशीर झाला उशीर झाला.
ज्येष्ठ कर्ते धर्ते यांचा आज बारावा पुण्यस्मरण दिवस आपण या ठिकाणी यज्ञ करून साजरा करीत आहोत. किंवा असं म्हणता येईल की त्यांच्या सिद्धांताची, त्यांच्या कर्तव्याची आठवण करीत आहोत. तर या प्रसंगी मी एक गोष्ट जरूर सांगू इच्छितो की अण्णाचा जे मार्ग होता, अण्णाचा जो मार्ग होता तो मार्ग सर्वांनी स्वीकारलेला आहे. वेदामध्ये मंत्र आलेला आहे, अनुव्रतः पितुः पुत्रः मात्रा भवतु सम्मना. त्यातलं पहिलं वाक्य आहे अनुव्रतः पितुः पुत्रः. पुत्र जो असतो, पुत्र म्हणजे कन्या आणि पुत्र दोन्ही, मुलगा आणि मुलगी, हे सगळे कसे असावेत? वडिलांचे अनुव्रती असावेत, म्हणजे वडिलांचं व्रत पाळणारे असावेत. आम्हाला खरोखर अण्णाची जर आठवण येत असेल किंवा त्यांची आठवण आम्हाला ठेवायची असेल तर त्यांनी जे व्रत स्वीकारलं होतं ते व्रत आम्हाला पुढे नेणे हे क्रमप्राप्त आहे. बंद.
हवन संपल्यानंतर लहानांनी मोठ्याच्या पाया पडत आहेत. इथे मला माझ्या क्लासमध्ये शिकणारे माझे क्लासमेट पण भेटले.
हे बघा आमच्या क्लास क्लासमेट आहेत बघा माझे.
होय.
हा, आता सुरेखाकडे चालला येत आहे दोन
आता चाललात का?
चला भेटू.
कुठलं जाणं होतंय?
कधी भेटली होती सुरेखा?
वर्ष झालं.
हो हो, जाऊ.
आता आहे माझं पुढे.
चालूच आहे का? फक्त धरायचं का?
येऊ लागले का? व्हिडिओ फिरवा बस असं असं.
आमच्या मावशीने आईला साडी आणलेली आहे, ते करत आहेत. इथे पहा. आता जेवण्यासाठी इकडं पुरुषांची पंगत बसलेली आहे. यांचं झाल्यानंतर मग बायकांचं जेवण होणार आहे.
हां, आईचं कटायला चेहरा पुढं पुढं व्हा जरा. हां, बस.
आता आमची पंगत बसलेली आहे जेवण्यासाठी.
हा हे व्हिडिओ करा, व्हिडिओ.
हां, व्हिडिओ चालूच आहे की.
हम्म, फोटो काढ.
हं. खाव की. हां हां, ताईचं आता काय?
नाही, माझं काही नाही.
इकडे भावानी साड्या आणलेल्या आहेत आमच्यासाठी आणि ते आम्ही चॉईस करून घेत आहोत आपला आपला कलर. तर कुणाला कोणता कलर आवडतो बघा, ते पाहत आहोत आम्ही.
राहू दे राहू दे, असंच राहू दे आता.
महेश घेऊन साडी पण ताईच्या साडीकडे.
आई आबा म्हणते आता मला का म्हणते की आई म्हणाली आता माझ्या साडीकडे बघायला लागली.
ते आपण घेतल्या बघ.
तुमची आबू घेतली देऊ द्या काय? आले का?
राहू दे का मग? कितीदा झाला आता, दोन तीनदा झाले. उगा असंच पडायचं, राहू दे, असंच पडायचं. तुम्ही
आहेर करायचं झाल्या झाल्या लगेच संक्रांतीचं जे वाण असते ते बहिणी आणि वहिनी वगैरे एकमेकाला सगळ्यांना देत आहेत. आणलेत दे द्यायचं म्हणून, तर ते वाटप करत आहेत.
हो.
आहेर करायचं झाल्या झाल्या लगेच संक्रांतीचं जे वाण असते ते बहिणी आणि वहिनी वगैरे एकमेकाला सगळ्यांना देत आहेत. आणलेत दे द्यायचं म्हणून, तर ते वाटप करत आहेत.
हो.
असे सर्वांच्या भेटी घेऊन मी लवकरच निघाले, कारण मला आणखीन माझ्या मैत्रिणीकडे भेटायला जायचं होतं आणि माझा परिवार खूप मोठा आहे आणि खूप वेळ लागणार आहे तसं पाहिलं तर, पण काय करणार आता, अर्जंट होता म्हणून मी निघाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.